आजचे जे कीटकनाशक आपण घेणार आहे ते टाटा कंपनीचे टफगोर. हेच पहिले रोगर या नावाने ओळखले जात होते. सर्व रसशोषक किडीवरती हे औषध आपणाला चांगले काम करणार आहे. हे कीटकनाशक सिस्टमिक आणि कॉन्टॅक्ट ह्या दोन्ही पद्धतीने आपल्या पिकावरती काम करणार आहे. यामध्ये दुसरे आपण घेणार आहे ते म्हणजे टॉनिक आहे. बायोझाईम क्रॉप प्लस असे हे टॉनिक येते. हे समुद्र अर्कापासून बनवलेले टॉनिक आहे. झाडांच्या ग्रोथसाठी हे आपणाला चांगले मदत करणार आहे. झाडांच्या सुरुवातीच्या काळात जर हे औषध मारले आपण म्हणजेच टॉनिक, तर झाडांचे फुटव्याचे प्रमाण वाढते, पांढरे मुळीची संख्या देखील वाढत असते आणि प्रत्येक सीझनमध्ये झाडांचा स्ट्रेस कमी करण्याचं काम देखील हे औषध आपणाला करून देत असते. तिसरं जे आपण औषध घेणार आहे ते साप आहे, बुरशीनाशक आहे. हे सर्व बुरशीवरती हे चांगल्या पद्धतीने काम करते. यामध्ये जे दोन घटक असतात ते एक सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट पद्धतीने आपल्या पिकावरती काम करत असते. यामध्ये आपण स्टिकरसारखे झायटॉनिकसुद्धा घेणार आहोत.